राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सोबत पुन्हा एकदा साहेबराव. आता बरेच मित्र म्हणजे थोडी चर्चा करतील किंवा म्हणतील का तुमचं टी शर्ट दोघांचं एकच आहेत. तर मित्रांनो, हे टी शर्ट आम्हाला म्हणजे ज्या टायमाला म्हणजे पहा इलेक्शनचा टाईम राहतो आहे, त्या टायमाला मग ते भेटलं होतं, ते त्यांनाही घातलं आहे, मी घातलं आहे. असो, बाकी आपल्या दुसऱ्या विषयाकडे नाही वळायचा. पण मित्रांनो, आज साहेबराव आला आहे, तर आपण चालू आहे म्हणजे रानामध्ये फिरायला. तर साहेबरावचा म्हणणं होता का आपण मोहळा सापडायला जाऊ. तर आज मोहळा कोणत्या टेक्निकलनं सापडवणार आहेत आपण, का पाण्याच्या ठिकाणी ह्या टायमाला मोहळा पाणी प्याय येत असतील, मधमाशा किंवा मग अशा पंजाय म्हणतात नाही का, तसे येतात ती. तर मग आता ती मधमाशी पंजत असताना त्या मोहळ कोणत्या दिशेला आहे, त्या कसा सापडायचा ना, हे साहेबरावला पूर्ण टेक्निकल आहे. आणि मला आहे थोडी थोडी, पण मग माझ्यापेक्षा त्याला जास्त आहे. तर चला, आज मोहळा कोणत्या टेक्निकलनं आपण सापडवणार आहेत किंवा किती मोहळा सापडत आहेत आपल्याला, त्यासाठी आता आपण चालू आहे रानामध्ये फिरायला. सध्या आपण थांबलो आहे एका आंब्याखाली, कारण आता ऊनही लय होत आहे, थोडा उन्हा सावलीला थांबलो आहे. चला, आता मोहळा सापडायला चालू आहे, बघू आज किती मोहळा सापडत आपल्याला त्या. हा दोस्तांनो, आता साहेबराव लय दिवसानं म्हणजे भेटा येतोय. हा म्हणजे तो थोडा लांब राहतोय. मग साहेबराव, मोहळ पंजा येतात ती दिशा तुला माहिती आहे ना?
हा, माहिती आहे.
मग बरोबर त्या दिशेनं म्हणजे मलाही शिकाय भेटेल थोडासा नाही का, आणि आपल्या मित्रातली पण थोडासा शिकाय भेटेल.
हा, चालेल.
चला, आता निघायचा होता.
हा.
चल. तर दोस्तांनो, आता आपण इकडं रानामध्ये फिरायला जाणार आहेत. आता इकडं झाडाची म्हणजे एवढी सहसा पाणी नाही राहिली, पण आपल्याला मोहळ शोधायची ना, मग सुरुवातीला आपण जिथं पाझर आहे पाण्याचा तिथं जाणार आहे ती, आणि मग तिथून मोहळा सापडायला सुरुवात करणार आहेत. तर चला, जिथं पाणी आहे ना थोडासा तिथं जाऊ, म्हणजे तिथं माशा मध पंजायसाठी येतात, ती चुंबायला येतात तिथं. मध फुलाशीच पंजतात, पण पाण्याची काही आवश्यकता राहते ना, मग तिथं चला आता पाण्याच्या ठिकाणी जाऊ. तिथं जायचं ना साहेबराव पाण्यापाशी? चला आता जिकडं पाणी आहे तिकडं शोधित जाऊ आपण. तर दोस्तांनो, आता आपण थेट चालू आहे पाण्यापाशी. आता पाण्यापाशी गेल्याशिवाय आपल्याला मोहळांचा शोध लागणार नाही. तर चला, इकडं पुढं समोर आहे ना, एकदम असा जवळच आता 1-2 मिनिटाच्या अंतरावर पाणी आहे, त्या पाण्यापाशी जाऊ आपण आणि मग तिथून हा शोध लावणार आहे ती. तर चला, आता इथं पाणी आलं आहे पहा. आता इथं एवढ्याच जुऱ्याला इथंच पाणी आहे, कारण दुसरीकडं पाणी नाही. कारण वरच्या साईड आहे ना थोडासा बागायती एरिया असल्यामुळं मग वरून पाणी भरतात ना, मग त्या पाणी इथे येत आहे. मग इथे या शेळ्या बिळ्या, शेळ्या म्हशी इथे पाणी इथंच आहे एवढ्या जुऱ्याला. साहेबराव, इथं पंचायत आहे का पै बरं?
हा, पैसे ना.
तर चला, आता साहेबराव गेला तिथं पंचायत आहे का नाही पाहणार आहे तो, आणि मग त्या निरीक्षण करणार आहे. आता पंचायत आहे का साहेबराव? पंचायत आहेत ना? मग कर निरीक्षण बरं, नेमका कुठं जातं चांगलं निरीक्षण कर. इकडं पका काळे ते अंग जायला आणि पाण्याच्या जागी या टायमाला पंचायत येतीस. नीट निरीक्षण कर बरं का, समजलं पाहिजे कुठे जात आहे. चालेल मित्रांनो, साहेबरावचा निरीक्षण करायचं काम.
इथं मासे आहे ती या साईडला, पण त्या माश्या आपल्या कॅमेऱ्यामध्ये एवढ्या काही खास दिसती नाही ती. आणि आपण कॅमेरा जवळ नेला का माश्या कसं उडून जाते ती, त्याच्यामुळं आपण थोडा लांबच आहे. निरीक्षण चालू आहे साहेबरावचा. बरं पाहू आता साहेबराव काय निर्णय देतोय तो, कुठं माश्या जात्या ती. बरोबर का नीट?
इकडे जातात इकडे वर जातात.
कुठं? इकडं वर जातात का?
इकडे वर.
तर मित्रांनो, साहेबरावचं म्हणणं इकडं जातात ह्या जुऱ्याला, इकडं इकडं जातात ना जुऱ्याला.
इकडे वर जातात अशा वर.
किती मोळ आहे ती?
अरे दोन दोन ठिकाणी माझ्या इकडे जातात नाही, इकडे वर जातात नाही.
इकडं ना? मग ह्या जवळ असेल का लांब आहे?
असंच जवळ आहे तिथं.
तर मित्रांनो, मोळ पंजल्यापासून आहे ना तर एकदम जवळ राहत आहे. काही मोळा लांब जाते ती, पण इकडं असा अंदाज केला आहे साहेबराव ना. बरं आता तिकडंच अंदाज करीत करीत आपल्याला त्या मोळा तिकडं सापडायला जायचे. बरं.
त्याला लांब जातं इकडे.
इकडं लांब जात असेल आहे ना?
हा, इकडे लय लांब, इकडे जातंय वर, जवळ जातंय.
बरं पाहू आता नेमका झाड आले का कुठं आहे मोळ आहे, आता ह्या आपण सापडाय जाणार आहे तिकडे. निघायचं मग?
हा, चल.
चल मग.
इकडे जाते.
तिकडे जाऊ बरं, काढीत का पाहू. हा, तर मित्रांनो, आता इकडं बाबळींची झाडा, काही जांभळींची झाडं आहे ती, काही साबरं आहे ती, काही आंब्यांची जास्त झाडं नाही, आंबा आहेत एक दोन तीनच झाडं आहे ती. मग आता इकडं साहेबरावच्या म्हणण्यानुसार आता ह्या जुऱ्याला आपण फिरत जाऊ. बरं आता फिरत असं जाणार आहेत ना, बरोबर अंदाज करीत जाणार आहेत. साहेबराव, तू खालच्या साईडनं जाय, मी वरच्या साईडला जातो. हा, तर एक जण खालून एक जण वरच्या साईडनं जाणार आहेत आम्ही.
चाल.
आणि तुला सापडलं, म्हणजे तुला सापडलं तू सांग मला, हाक मारा. हा, ते तू मला हाक मारली नाही तर मी आता त्या अंदाजानंच आपण जाणार आहेत. बरं पाण्यापासून किती लांब आहे आपण ह्या मोळा याचा निरीक्षण करणार आहेत. चला मित्रांनो, आता ह्या जुऱ्याला आपण मोळा सापडायचं, पूर्ण बांध, दगडांचा बांध हे चेक करणार आहे ती. तर दोस्तांनो, आता आपण तिकडून सापडायला आलोय. साहेबराव गेलाय जुरेच्या त्या साईडला, मी जुरेच्या या साईडला, म्हणजे ह्या वावरांच्या काढा नाही मी इथं. आता इथे एक झुरपूड दिसला आपल्याला, आपण याच्यामधून बरं आता प्रत्येक आणि मोळ कसा काही झुरपुडांमध्ये, काही दगडाच्या बांधांमध्ये, काही झाडांवर राहते. मग आता एवढी जागा आपण चेक करणार आहे. तर आता चेक करता करता आपण ह्या झुरपुडामध्ये काही असा म्हणजे दगड आहेत आतमध्ये चिपारीसारखा, त्याच्यात बिच्यात तर नाही का बाबा, असा तपास करणार आपण. तर मग परत आतमध्ये शिरायला लागला आतमध्ये. तर मित्रांनो, थोडी अडचण आहे, आपण अडचण थोडा शिरू आतमध्ये. पूर्ण आहे ना मित्रांनो, तर चालाय निरीक्षण मित्रांनो. इकडे कपारी आहेत काही, कपारी म्हणजे एवढ्या कपारी नाही, नॉर्मल, म्हणजे त्याच्यात मोर असू शकते. मोर ही मोळाचा असा प्रकार आहे ना, ती धावामध्येच राहते. तर मित्रांनो, इकडे काहीच नाही आहे. इथे आहे ना आपण आतमध्ये पूर्ण निरीक्षण केलं आहे. मग आता तिकडं साहेबरावला काय कोणाला सापडलं काही सांगता येत नाही, आता लकायचं त्याचा नाही का. तर त्यानंतर आहे ना आता ही इथं जांभळ आहे मित्रांनो, हे पहा, हे पहा, ह्या जांभळीपाशी आपण पाहू. त्या जांभळीला वर कधी कधी अशा उंच झाडं राहतात.
सध्या तर नाही काय मित्रांनो, पूर्ण पूर्ण निरीक्षण केलं आपण, इथं काही नाही आहे सध्या. आता या जांभळं काय मित्रांनो लगेच दिसतात मोळा असेल तर काय जास्त अडचण नाही त्याच्यामुळं. मग आता इथेही नाही आहे, आपण त्या झुरपुडात पहिला. आता निघत निघत आपण इकडं जाऊ पुढं. साहेबराव त्या साईडले तिकडं, तो तिकडं पाहतोय. साहेबराव, हा दगडाचा बांध आहे का तिकडं? दगडाचा बांध आहे ना आणि टणटणी आहे ना? पण नीट निरीक्षण करून तिकून मी इकून फार पळत आलोय. नीट पाय बरं का, कारण त्या कसं आहे एखाद्या वेळेस या टायमाला माश्या आणि मित्रांनो उन्हाची जास्त माश्या नाही शक्यतो जाती आणि लय ऊन झालं ना मग तेव्हा टायमाला अख्खा मोळ उठत आहे. नाही ना काय दिसत? माशाचा आवाज जरी आला तरी आपण पाहू बरोबर. चला आता आम्ही साहेबराव आम्ही ऐकू तो त्या साईड नव्हता, पण आता संघाच आम्ही हे बांध चेक करीत जाणार तिकडं वर. इकडं पूर्ण दगडांचं बांध आहे. आता ह्या झाडा पूर्ण चेक केलं, त्या झुरपुडा आपण पूर्ण चेक केलं. ती पाण्यापासून आपण जवळजवळ बरंच आता थोडा पुढं लांब आलोय. इकडं बिडं तर नाही ना काही शंका?
नाही नाही.
नाही, पण मग तरी पाया पाहिजे ना.
हा.
तर ह्या दोस्तांनो ह्या साबरी साबरी म्हणजे अशा कपारीसारख्या राहत आहे दगडांची धावा, त्याच्यामधून सुद्धा असू शकतात. त्याच्यामुळं आता आपण इकडं मी इथं वर जातो आता, इथं पळतो हा.
बरोबर.
हा, इकडं पुढे ये बरं तुम्ही निघत. तर मित्रांनो कधी कधी अशा ह्या दगडांमधून मोळा राहतात, त्याच्यामुळं मग लय अडचण आहे ना साहेबराव.
हा.
लय अडचण आहे, इथं पाहतो मी फक्त. तू थांब तिकडे खाली हा, तू नको एवढं अडचण राम वर नको भाऊ, पडायचं काम आहे तुला. तर मित्रांनो इथे काही शंका काढले, इथे पण नाही. आणि मित्रांनो बा या बाह्याचं झाड आहे बावा, ह्याच्या याला उन्हाची फुलं राहतात हे बा, त्याला फुलायला लागल्यात मस्त. हे बा ह्या फुला बाईची याच्या शेंगा आता त्या तुम्ही बरेच वेळ दाखवल्यात. आणि ह्या फुलं आहेत ना, याची भाजी आहे ना या फुलांची लय आयुर्वेदिक राहते. हे बा अशी पिवळी फुलं राहतात मित्रांनो, याची भाजी सुद्धा राहता पानाला चालते. तर चला आता आपण चालू आहे निघत खाली. आता इथे नाही आहे, आपल्या अजून दोन चार बांध चेक करायचे ती. इकडे साबरीमध्ये पाहू का साबरी? हो, लय दगडामधून मित्रांनो सटकत आहे. तर तशी काय ह्या साबरामध्ये काही शंका नाही आहे. आपण बऱ्याच ठिकाणी निरीक्षण केलं आहे. आणि इथं सावली पण लय मस्त सावली इथं. साहेब त्या साबरामध्ये एकदा घुसून पाहिजे तिथं मोरची शंका वाटते मला नाही का?
हां.
बरं चाल बरं आता तिकडे जाऊ.
आणि दोस्तांनो, आता आपण इथं आलो आहे या साबरीपाशी. लय अडचण आहे. साहेबराव आतमध्ये गेलाय या साबरीतून आणि इकडं दगडांचा बांध आहे. काही आढळत आहे का साहेबराव? नाही ना काही समजत? मग लय अडचण आहे ना. तर चला मित्रांनो, इथं पण आपल्याला काही यश आला नाही. ह्या शिंदेला नाही ना इकडं?
नाही, शिंदीला नाही दिसत.
शिंदेलाही नाही दिसत कुठं. तर मित्रांनो, ह्या अशा शिंदेलीसुद्धा राहतात बरं का, ह्या अशा पा. तर आता इथेही काही सध्या नाही आहे. तर चला आता इथून आपण निघून आणि थेट आता त्या वरच्या बांधाक आणि तिथून वरच्या साईडला जाणार आहे ती. साहेबराव त्या बांधात गेलाय, मी पाठीमागं राहिलो इकडे ह्या झाडाकडं. तर आता तिकडं हा.
आहे इकडे.
तर मित्रांनो, साहेबरावला यश आलाय. तो म्हणतो मोळ आहे. आहे का? मोठं आहे का बारीक आहे? मोठं आहे ना. तर मित्रांनो, साहेबरावना मोळ पाहिला आहे शेवटी. आणि त्या मोळ आता आपण पाहण्यापासून आहे ना जवळजवळ, तर एकदम म्हणजे असा कमीत कमी बराच म्हणजे बराच अंतरावर आलो आहे आपण. आणि ह्याच जुऱ्याला इकडं मोळ उडत होता ना, तिकडं रामदासही गेलाय आणि शेवटी मोहळ पाहायला यश आलाय मित्रांनो. तर ह्या पहा, ह्या बांधामध्ये मोहळ पाहिला. बांधात आहे ना, दगडालाच आहे ना?
बांधा ते आपण ते.
ह्या पहा मित्रांनो, आता मी आपली मोहळ पण दाखवतो, एकदम जवळून दाखवतो. ह्या टेक्निकलनं आपण आज मोहळ सापडालो आहे. हे पहा आतमध्ये मित्रांनो, बॅटरी लावून दाखवू. तर मित्रांनो, मी आपली मोबाईलची थोडीशी टॉर्च लावून दाखवतो. हे बा आत, हे बा माशा उडतात. हे बा मित्रांनो, आपल्याला माशा दिसत असतील. थोडासा बांधामध्ये थोडासा अंधार राहत आहे. हे बा, ह्या माशा आपल्याला आत जाताना दिसत असतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा थोडासा जवळून दाखवतो. हे पहा मोळ. तर बऱ्याच कष्टानंतर आपल्याला हे या मोळ सापडलं आहे. तर आता आपण ह्या मोळ काढून पाहिजे साहेबराव.
हां.
तर दोस्तांनो, आता ह्या जे मोळ आपल्याला काढायचे, तर याला आपण वेगळी टेक्निकल वापरणार आहेत. अशी टेक्निकल वापरणार आहेत ना, ह्या मोळाला जर मध असेल ना, ते आपण मधच काढणार आहेत. त्याला जर पोळा असेल ना, त्याच्या पोळ्यात ज्या पिला राहतात बारीक, त्या पिलाला कुठलीही इजा नाही होऊन देणार आपण. जर मध असेल तर आपण मधच काढून घेणार आहे ती. एकदम औषधी राहते. कारण कसं आहे मित्रांनो, थोडीशी आपल्याजवळ मध असेल ना, बारीक पोरं राहतात किंवा खोकल्यासाठी गुणकारी राहते. आपण बाकीची मध काढणार आहेत, बाकीचा पोळा बिळा त्याला काहीच धक्का नाही लावणार. तर साहेबराव, आपण अशी टेक्निकल वापरायची ना, तर माशेली काही इजा नाही झाली पाहिजे बरं का.
बरं.
चालेल, तर मग काढ चावत नाही ना?
नाही.
हां. तर मित्रांनो, मोळ चावत आहे बरं का बरोबर. तर चला आता साहेबराव मोळ काढितोय आणि वातावरण अंशतः ढगाळ नाही आहे, ढगाळ असल्यामुळे मोळ जास्त चावत आहे. आता तो तोंडाना फुकितोय पहा, हात न घालू आले. आणि अशा धावांमधून आहे मित्रांनो, थोडासा जरा जपूनच करायला लागत आहे.
मध नाही एवढी.
काय मध नाही?
मध नाही.
काहीच नाही का?
नाही का, एवढी न वाटे.
नाही नाही का?
हां.
तर साहेबरावना पूर्ण आतमध्ये हात घातला आहे बा, त्या माशा उठवल्यात पा सगळ्या. चाल चावतील पा. तर मित्रांनो पक्क्या माशा उठल्यात, मोहळा चावायचा सुद्धा भ्या वाटत आहे. आपण थोडासा बस बस बस, काय करू चाल. ते बा साहेबराव डायरेक्ट हातात माशा जातात. ते बा त्याला माशा चावते नाही ती. साहेबराव काय औषध नाही तुझ्या का?
नाही नाही, औषध नाही.
हा नाही तर मग काय औषध का काढतात मग. तेव्हा पूर्ण हातात माशा जातो तेव्हा साहेबराव, तेव्हा आपण लांब आहे तरी घेतोय, साहेबराव पूर्ण हातात माशा घेतोय. जाऊन चाल मग, जाऊ दे, जाऊ दे, जाऊन त्याला काय नाही, जाऊ दे बसून त्याला पुन्हा.
हा पोळा पोळा तसाच ठेवला.
पोळा आहे का?
हा पोळा तसाच ठेवला. ये जवळ, ये जवळ, काय नाही करणार.
तर मित्रांनो पा बारीक पोळा एकदम,
ये ना जवळ, काय नाही करणार.
एकदम पोळा बारीक आहे मित्रांनो. मोळा चावायचा आहे पण बी वाटत आहे. तर पहा आम्ही आपल्याला दाखवतो पूर्ण. हे बा त्याच्यामध्ये ना एकदम बारीक पोळा आहे मित्रांनो. हे बा तो आपण तसाच ठेवला आहे आणि त्याच्यातल्या कुठल्याही म्हणजे अंडी मिंडी काही नाही, त्याच्यात पिला पण नाही माशांची, नवीनच आहे त्या. चला मध पण नाही आहे त्याला एवढी, मग आपण काढणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मध सापडायला जो आलो तर पाणी होता तिकडं, त्या तिकून पाण्याकडून आपण आलो पार. तर चला दोस्तांनो आज आपण मोळा पाहायला आलो होतो. एक मोळा सापडला, त्याला पण मध नव्हती, पण त्या कोणत्या टेक्निकलना सापडवला ना ह्या पण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला दाखवला. आणि आता भरपूर ऊन झाला आहे, नाही तर दिवसभर जर गेलो ना तर भरपूर मोळा पाहू, पण आपण फक्त एक नेर वक्तापुत म्हणजे सकाळच्या जेवणापर्यंतच गेलो होतो. तर चला आता आपण नंतर जाऊ फिरायला, पण आता सध्या एकच मोळा आपण काढला, त्याला पण मध नाही भेटली. तर असो चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
त्याच्याकडे कोण?